लक्ष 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 लक्ष.
समाजभूषण रवींद्र सोहनलाल गांगोल नाईक आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. समाजसेवेची तुमची प्रेरणा सतत जागती राहो. सर्वांच्या जीवनात आनंदाचा प्रकाश पाडो. रवींद्र गांगोल नाईक यांना शुभेच्छांचा हार. तुम्हीच समाजासाठी आहात गौरवाचा आधार. समाजभूषण रवींद्र सोहनलाल गांगोल नाईक आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लबान बंजारा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र सोहनलाल गांगोल नाईक हे नेहमी समाजकार्याच्या अग्रस्थानी राहिले आहेत. समाजातील विविध घटकांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांनी आपली सेवा आणि सहकार्याचा आदर्श निर्माण केला आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना समाजातून आणि राजकीय वर्तुळातून मनपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या कार्यक्षमतेने आणि लोकाभिमुख दृष्टिकोनाने लबान बंजारा समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस भरभराटीचे आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो हीच शुभेच्छा. नाशिक Laksh News bureau report, Nashik.